तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या जंगी मैदान चिंचाळे या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. चला तर मग मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका साई आणि कंदूरकरांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. पिस्टन 2211 आणि रायफल आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. वाटेगावकरांचा बादल आणि सावकार आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि सिंगम आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे. चिमण्या आणि रायना आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. गोटकरांचा सर्जा आणि चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्याच सेमीमध्ये हरण्या आणि बुलेट सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, खंड्या आणि शिखर आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि गानंदकरांचा बाबा आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे. मिलिंद पाटील यांचा भुंगा आणि मेहरबान आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. पाखरे आणि हरणे आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. जलवा आणि पुष्पराज आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 8मध्ये सुंदर अशी 3 गाड्यामध्ये टॉपची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. ती म्हणजे चिमण्या विरुद्ध हरण्याविरुद्ध चिक्या. हे एकाच गट सेमी क्रमांक 8मध्ये या तिन्ही पण गाड्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.